समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्यैः शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरिओम. श्रीमद्भगवद्गीतेच्या 9व्या अध्यायातील काल आपण 14वा श्लोक पाहत होतो की ज्यामध्ये देव आवडीने आपले जे भक्त आहेत त्यांचं वर्णन करतात. ते म्हणतात की सात्विक प्रवृत्तीचे हे लोक नेहमी सजग सावधान असणारे, ज्ञान ग्रहण करणारे, दैवी प्रकृतीचा आश्रय घेऊन जो मी नाशवंत नाही, सतत असणारा असा जो आहे, कायम असणारा, ज्याचं अस्तित्व सतत आहे, तर त्यामध्ये मनापासून अशी भक्ती करतात की मीच सगळं काही आहे, दुसरं माझ्याशिवाय काही नाही, अशी भक्ती करतात. नेहमी ते सतत माझ्याशी माझं कीर्तन गुणगान करतात, माझ्याबद्दलचं ज्ञान प्राप्त करून घेतात, ते इतरांना वाटतात आणि ते सतत प्रयत्न करणारे आहेत की त्यांचं मन त्यांच्या ताब्यात येईल, त्यांची इंद्रिय त्यांच्या काबूत येतील आणि दृढ निश्चय असा त्यांनी केलेला असतो. त्याच्यात कुठल्याही प्रलोभनांना, आकर्षणांना ते बळी नाही पडत, आपला निश्चय मोडत नाहीत ते कशाने, आणि मला नमस्कार करतात आणि भक्तिपूर्वक माझी रोज रोज उपासना करतात, जप, ध्यान, वाचन इत्यादी. आता 15व्या श्लोकामध्ये आणखीन काही त्यांचे उपासनेचे प्रकार सांगतात. पहा. ज्ञानयज्ञेन चाप्यन्ये
ज्ञानयज्ञेन चाप्यन्ये
यजन्तो मामुपासते
यजन्तो मामुपासते
एकत्वेन पृथक्त्वेन
एकत्वेन पृथक्त्वेन
बहुधा विश्वतोमुखम्
बहुधा मुखम्.
कारण की ज्ञानयज्ञेन च अपि अन्ये यजन्तः माम उपासते. अन्ये म्हणजे दुसरे लोक, आणखीन काही काही लोक जे भक्तच आहेत, हां, त्यांच्यातलेच ते लोक ज्ञानयज्ञाने माझी उपासना करतात. ज्ञानयज्ञ, मग यज्ञ म्हणजे काय? अग्नीमध्ये आहुती टाकणे. ज्ञानयज्ञ म्हणजे ज्ञानाच्या अग्नीमध्ये अज्ञानाची आहुती टाकणे. एक जे ब्रह्मज्ञान आहे त्याच्यामध्ये मी जीव आहे हा अहंकार जो आहे तो फक्त टाकून देणे. म्हणजे मग आपला अहंकार म्हणजे मीपणा जो गेला की मग ब्रह्मच फक्त शिल्लक राहिलं. मी नाही, मी नाही, मी नाही, मग केवळ तू एकच तो देव आहे असं राहिलं. ह्याला ज्ञानयज्ञ म्हणतात. जो आपण आत्ता चाललाय तो पण ज्ञानयज्ञ आहे. अनेक गोष्टी आपल्याला माहिती नसतात, अनेक गोष्टींबद्दलचे गोंधळ असतात, ते स्पष्ट होतात शास्त्राच्या अभ्यासाने. ह्याला ज्ञानयज्ञ म्हणतात. एकत्वेन पृथक्त्वेन बहुधा विश्वतोमुखम. तर म्हणजे कधी एक म्हणून माझी उपासना करतात, कधी अनेक म्हणून करतात, आणि कधी कधी विश्वतोमुखम म्हणजे सर्व रूपाने करतात. विश्व म्हणजे सर्व, हे जे जगत आहे याच्यामध्ये सगळं आहे, म्हणून विश्व हे शब्द संस्कृतचा सर्वनाम आहे. आपण जगत ह्या अर्थी ते विशेष नाम म्हणून वापरतो, पण विश्व हा शब्द सर्वनाम सुद्धा आहे. तर त्याच्यामुळे विष्णू सहस्त्रनामामधलं पहिलंच अक्षर येतं, विश्वम विष्णुर वषटकारो भूतभव्य महत्प्रभु भवत्प्रभु भूतकृत भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः. तर त्याप्रमाणे इथे विश्व. आता बघा आपण काय करतो, आपण पण ह्याच्यातच मोडतो. सोमवाराला तर महादेवाला चला, आता एक तर शिवलिंग आहे त्याच्यावर पाणी घालू आपण. मंगळवाराला आता देवीला चला, बुधवाराला कृष्णाच्या देवळात चला, गुरुवाराला दत्ताच्या देवळात चला. म्हणजे अनेक दिवशी अनेक देवांची आपण केली उपासना, पण मनामध्ये काय आहे, एकत्व आहे की एकाच तत्वाचे हे सगळे नामरूप आहेत. अशा प्रकारे एकत्वेन पृथक्त्वेन म्हणजे अलग अलग प्रकारे पण आणि एकाच प्रकारे पण ते उपासना करतात. आणि विश्वतोमुखम, जिथे दिसू तिथे आपण पहा, वडाच्या झाडाची पण पूजा करतो, आवळ्याच्या झाडाची पूजा करतो, नंतर जमिनीची पूजा करतो घर बांधताना पहिल्यांदा, नदीची पूजा करतो, अशा सगळ्या गोष्टींची आपण पूजा करतो. प्राणी पक्षी है ना, गायीची पूजा करतो, पशु, म्हणजे अनेक रूपांमध्ये त्याच एका परमतत्वाची, त्याच एका चैतन्याची आपण पूजा करतो. तर हा पण ज्ञानयज्ञ झाला. भगवान म्हणतात की ते समज जी आहे त्यांची ती एक आहे. भलेही ते कुळाचार करताना या देवासाठी हा मान, त्याचा हा नैवेद्य, त्याचा हा दिवस, नवरात्री आली की लगेच वेगळं आणखी, असंच भले आपण करू, कारण माणसाला बदलाचीच आवड असते. माणसाला तेच तेच असलं की कंटाळा येतो. कपडे पण तेच तेच, जेवण पण तेच तेच, माणसं पण तेच तेच, राहण्याचं म्हणून आपण प्रवासाला जातो, हे करतो. तर त्याप्रमाणे अनेक देव, अनेक पूजा पद्धती, अनेक दिवस, अनेक त्यांची आवडती फुलं, हे सगळं करतो, पण मनामध्ये एकत्व आहे.
की एकच परमतत्व आहे. आणि हे लक्षात घेऊन केलं, भगवान म्हणतात की चांगलं झालं. आता ह्याच्यासाठी ते आपल्याला सांगतात की अर्जुना, मीच सगळं काही आहे, पण तरी ठळक ठळक गोष्टींमध्ये मी तुला सांगतो की मी कोण कोण आहे, तू मला कशामध्ये बघशील असं पहा. तसं आहे सगळ्यांमध्ये मी, पण तरी विशेष करून तुला सध्या दिसण्यासाठी मी सांगतो की मी कशा कशात आहे. 16वा श्लोक बघा, माझ्यानंतर म्हणा. अहं क्रतुरहं यज्ञः
अहं क्रतुरहं यज्ञः
स्वधाहमहमौषधम्
स्वधाहमहं
मंत्रोऽहमहमेवाज्यम्
मन्त्रोऽहमहमेवाजम्
अहमग्निरहं हुतम्.
अहं अग्निरहं हुतम्.
फार सुंदर. इथे भगवान म्हणतात की अहम क्रतुः म्हणजे निश्चय जो आहे मनाचा की मी हे करीन, तो निश्चय, आणि श्रुतींमध्ये म्हणजे वेदांमध्ये सांगितलेले यज्ञयाग कर्म ते मी आहे. अहम क्रतुः अहम यज्ञः. आणि पुराणांमध्ये स्मृतींमध्ये सांगितलेले जे यज्ञ आहेत तर ते पण मी आहे. जसं की आपण जेवताना एक घास बाजूला ठेवून देतो अग्नीसाठी, कावळ्या चिमण्यांसाठी, पाखरांसाठी, कुत्रा जेवला का, कुत्र्याला घातलं का, असं सगळी चौकशी करतो. ज्यांची आता गाई बैल आहेत खेड्यामध्ये ते लोक ती चौकशी करतात, गाईला दाणा पाणी घातलं का, मग ते जेवतात. असे सगळे मोठे लोक जे आहेत ते छोटे लोक जेवले का, राजे वगैरे जे आहेत ते म्हणतात की सगळी प्रजा जेवली का, माझ्या राज्यात कोणी भुकेला तर नाही आहे ना. अन्नपूर्णा जी आहे काशीमध्ये, ती काशीमध्ये अन्नपूर्णा असं सांगितलं की काशीमध्ये प्रत्येक माणूस दुपारचं जेवल्याखेरीज ते अन्नपूर्णा जेवत नाही. तर तिथे एक असं देऊळ आहे, त्याला टोलेवाली बाई म्हणतात. म्हणजे त्या देवळाची जी देवता आहे तर तिला असा टोला मारायचा असतो. तर ती कशी काय गोष्ट, तर तिथे असं सांगतात की अन्नपूर्णेचा हा नियम आहे की काशीमध्ये कोणी उपाशी असेल तर अन्नपूर्णा जेवणार नाही. तर तिची तब्येत अशी खराब खराब व्हायला लागली अन्नपूर्णाची म्हणजे पार्वतीची. तर शिवजींनी विचारलं काय झालं तुला, का तू काय जेवत नाही का, काय झालं तुला? तर तेव्हा ती म्हणते की नाही, एक म्हातारी आहे, तर ती म्हणे इतकं तिचं पूजापाठ आणि रोज आहे, एक एक लाख प्रदक्षिणा पिंपळाला, तुळशीला, मग एवढे स्तोत्र म्हणणार, एवढी पूजा करणार, एवढा अभिषेक करणार, एवढा जप करणार, तर म्हणे तिला लवकर जेवायलाच होत नाही आणि मग ती जेवत नाही म्हणून माझं जेवण थांबतं, कारण सगळे जेवल्याशिवाय मी जेवत नाही. तर मग असे आम्हाला म्हणे 3-4 वाजतात जेवायला, मग काय जेवणार ना, आणि मग रात्रीचं काय जेवणार पुन्हा, म्हणून मग थोडी तब्येत खराब झाली. <laughs> तर तेव्हा मग ते तिला बोलून सांगतात की बाई गं तू लवकर जेव, म्हणजे देवांना पण हे जेवता येईल. तर अशा प्रकारे इथे म्हणतात की अहम यज्ञ असं जे काही आपण करतो की नैवेद्य दाखवतो देवाला, हे ते त्याचे सगळं मी आहे. स्वधा, स्वधा म्हणजे पितरांसाठी आपण देतो कधी, हां, आपले पितृपक्ष असतो किंवा श्राद्ध असतं, आपली तिथी असते पूर्वजांची, तर त्यावेळेला आपण देतो स्वधा. अहम, अहम औषधम. आणि औषधम ह्याचे 2-3 अर्थ आहेत. औषधम म्हणजे आपण जे आजारी पडल्यावर घेतो ते. दुसरं औषधम म्हणजे ही जी अन्नधान्य आहेत ना, म्हणजे ज्वारी, तांदूळ, गहू, मका वगैरे हे सगळे, बाजरी वगैरे हे सगळे. आणि तिसरं औषध म्हणजे सगळ्या वनस्पती, जडीबुटी वगैरे सगळे. तर अशा प्रकारे औषधम ते पण मी आहे. भगवान काय काय म्हणतात, मीच सगळे यज्ञ आहे, मीच औषध आहे. मंत्र अहम, आणि जे मंत्र म्हणून हवन करतात ते सुद्धा मी आहे. ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते, असे सगळे मंत्र जे आहेत ते पण मी आहे. ओम गंग गणपते नमः. अहम एव आज्यम. आज्यम याचा अर्थ तूप, जे पातळ केलेलं तूप असतं ना, हवन करताना वापरतात बघा, त्या छोट्याशा पळीमधून अशी लांब दांड्याची छोटीशी पळी असते ना खोल, तर त्याच्यातून ते तूप, ते आज्यम म्हणजे तूप, गाईच्या दुधाचं, शुद्ध देशी गाईच्या दुधाचं तूप. तर आज्यम. अहम अग्निही, आणि ते तूप ज्या अग्नीमध्ये टाकतात वेदीमध्ये, त्या हवनकुंडात, तर तो अग्नी पण मी आहे. आणि अहम हुतम, आणि जी आहुती दिली जाते समिधा किंवा हवनद्रव्य, काही लाह्या आहेत, कापूर किंवा इतर त्याच्यामध्ये सगळ्या जडीबुटी पण असतात, ते सगळं जे दिलं जातं, चंदन वगैरे, ते सगळं पण मी आहे. म्हणजे एकूण संपूर्ण यज्ञाचं जे साहित्य आहे ते सगळं मीच आहे. तो यज्ञ, त्याच्यात टाकणारे जडीबुटी, त्यातला अग्नी, त्यातलं तूप, हे सगळं मीच आहे. आणि त्याचप्रमाणे यज्ञ करणारा पण मी आहे. चौथ्या अध्यायात आपण असा श्लोक बघितला होता बिलकुल, ओम ब्रह्मार्पणम, म्हणजे तो चमचा जो आहे अर्पण करण्याचा तो पण मी आहे. स्रुवा, सृक्स्रुवा. ओम ब्रह्मार्पणम ब्रह्महवी ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधीना. तर संपूर्ण यज्ञाची जी कल्पना आहे, ती यज्ञाची क्रिया, यज्ञ करणारा, ज्याच्यासाठी यज्ञ करतात, यज्ञ करण्याचं साहित्य ज्यामध्ये यज्ञ करतात ते सगळं मीच आहे, असं इथे भगवान सांगतात. आता त्याच्या पुढे काय आहे ते आपण उद्या बघूया. आज रविवार आहे, एक श्लोक घ्यायचा का आणखी? <laughs> एक श्लोक घेऊया, म्हणजे आपलं हे पण माझं पान संपतंय. 17वा. पिताहमस्य जगतः
पिताहं जगतः
माता धाता पितामहः
दाता पितामह
वेद्यं पवित्रमोंकारः
वेदं पवित्रमोङ्कार।
ऋक्सामयजुरेव च.
ऋक्सामयजुरेव च.
भगवान म्हणतात की बघा आता असं सावधानतेने ऐका. पिता अहम अस्य जगतः, या जगाचे वडील मी आहे. वडील म्हणजे की ज्यांचं खरं हे बीज आहे, ज्यांचं हे फळ आहे ते मी आहे. माता, आणि जिच्याद्वारे आलं ती प्रकृती, इथे सांगितलं होतं मया क्षण प्रकृती सूयते, माझ्या देखरेखीखाली ही प्रकृती जन्माला घालते ह्या जगाला, ती प्रकृती माता पण मीच आहे, जिला आपण जगदंबा म्हणून जगत जननी आणि जगत कारण असं म्हणतो. धाता, धाता म्हणजे एक तर ब्रह्मदेव की ज्यांच्यामधून ही सगळी सृष्टी निर्माण झाली, आणि दुसरं म्हणजे धाता म्हणजे धारण करणारे. आता जसं आपल्याला धारण केलंय कोणी, पृथ्वीनी. पृथ्वीमध्ये गुरुत्वाकर्षण आहे म्हणून आपण इथे आहोत. पृथ्वीमध्ये ती गुरुत्वाकर्षण शक्ती जी आहे ती जर का नसती, आपण अंतराळात कुठेही फेकलो गेलो असतो. आपण उचललेलं पाऊल खाली पडतं आपलं, ते हे पृथ्वीमध्ये शक्ती आहे. पितामह आणि आजोबा, पितामह म्हणजे आजोबा, वडिलांचे वडील. मातामह म्हणजे आईचे वडील, दादा आणि नाना ज्याला म्हणतात. तर तसं वडील पण मी आहे, आई पण मी आहे, आजोबा पण मी आहे, आणि धारण करणारे पण मी. वेद्यम, आणि वेदांमध्ये जे जाणलं पाहिजे असं जे ज्ञेय आहे ते मी आहे. खरोखर या आयुष्यामध्ये येऊन, मानवजन्माला येऊन जाणलं पाहिजे अशी जी गोष्ट आहे ती खरी आपलं स्वतःचं आत्मस्वरूप मी कोण येते आणि देव कोण येते हे जाणलं पाहिजे, ते मी आहे. पवित्रम ओंकार, अतिशय पवित्र पावन असं अक्षर जे आहे ओम, ते मी आहे. ओंकार मी आहे, प्रणव मी आहे. आणि म्हणून ओंकारचा ध्वनी जसा आपला शंखनाद आपण करतो ना, तसा ओंकारचा ध्वनी पण अतिशय पावन मानला जातो. कुठल्याही कार्याच्या सुरुवातीला काही आपण वाचताना, आपण कामाला निघालोय, स्वयंपाक करताना, जेवताना ओम असं म्हटलं तर ते पवित्र होतं. पवित्र ओंकार. ऋक साम यजु, ऋक म्हणजे ऋग्वेद, साम म्हणजे सामवेद, यजु म्हणजे यजुर्वेद. तिन्ही वेद आता तिन्ही सांगितले म्हणजे चौथा पण आला अथर्ववेद. अशा प्रकारे हे सगळे वेद म्हणजे पण मी आहे. नंतर प्रणव म्हणजे ओंकार पण मी आहे. जाणण्यासारखी गोष्ट ह्या जगामध्ये एक मीच आहे. वडील, नंतर आजोबा आणि धारण करणारे आई, हे सगळे मीच आहे. अशा प्रकारे भगवान म्हणतात की ह्या यज्ञाचं पण सगळं मीच आहे. तर एकूण तू असंच दृष्टी ठेव की ज्याच्या कोणाशी तुझा व्यवहारासाठी संबंध येतो तर तू माझ्याशी बोलतोयस, मला बघतोयस, माझ्याकडे येतोयस, मला काही देतोयस किंवा घेतोयस, म्हणजे तुझं सगळं करणं शुद्ध होऊन जाईल. आपण देवाला देताना साहजिकच शुद्ध करून देतो नेहमी, वाईट गोष्टी नाही देत. तर त्याप्रमाणे अतिशय उत्तम असं जे असेल तेच तू नेहमी जगाला पण देशील, कारण जगत म्हणजे मीच आहे. अशी तू दृष्टी ठेव, हळूहळू अशी विकसित कर, असं भगवान सांगतात. ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु. हरि ओम. माझं.